जय हिंद मित्रांनो. गोळा जात नाही आहे, काय करू? भरतीचे फॉर्म तर भरणं झालेले आहेत, आता माझ्याकडे किती दिवस आहेत ते तर माहीत नाही आहे. पण मित्रांनो, मी तुम्हाला गोळा तुमचा आउट ऑफ जाण्यासाठी काहीतरी गोष्टी सांगणार आहेत. दोन गोष्टी सांगणार आहे, गोळा पकडायचा कसा आणि गोळा फेकायचा कसा, गोळ्याला झटका कसा लावायचा. तर त्या तुम्ही फॉलो करा ज्या गोष्टी सांगत आहे मी त्या. तर मित्रांनो, गोळा या पद्धतीने पकडायचा आहे, गोळा या पद्धतीने पकडायचा आहे. काही मुलं असा पकडतात गोळा, पण मित्रांनो या पद्धतीने गोळा आउट ऑफ जात नाही. हा गोळा फक्त ताकदीच्याच जोरावर जाऊ शकतो. या पद्धतीने गोळा धरलेला मित्रांनो, गोळा असा धरायचा. काही जणांना गोळ्याचा तोल सांभाळत नाही, त्यामुळे त्यांनी असा जरी पकडला तरी चालते, फक्त थोडी वरतून ताकद लावायची जरा बोटामधून इथून. हे बघा, या पद्धतीने पकडायचा, या पद्धतीने असा मानेला लावायचा, या पद्धतीने असा मानेला लावायचा. आपली जी स्टेप आहे, आपली जी टेक्निक आहे, समजा त्या टेक्निकने आपण असं मागे जायचं आहे आणि इथून जेवढी ताकद आहे तेवढ्या ताकदीनं पूर्ण झटका हाताचा द्यायचा आहे. या पद्धतीने गोळा फेकायचा आहे. तर मी तुम्हाला <clears throat> एक गोळा फेकून दाखवतो. हे बघा, मी तुम्हाला ज्या पद्धतीने गोळा फेकायचा आहे त्या पद्धतीने मी तुम्हाला फेकून दाखवलेला आहे. तुम्ही त्या पद्धतीनेच फेकायचा आहे. आणि तुम्हाला राहिला प्रश्न हाताला झटक्याचा, तर हाताला झटका कशा पद्धतीने द्यायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि कमीत कमी ज्या पद्धतीने तुम्हाला गोळा खाली हाणायचा आहे, ज्या पद्धतीने तुम्हाला खाली गोळा हाणायचा आहे तो कमीत कमी रोज नाही नाही म्हणले तरी बी अर्धा तास म्हणा, नाहीतर 20-30 गोळे खाली हाणायचे आहेत, जेणेकरून तुमच्या हाताला झटका चांगल्या पद्धतीने बसेल. तर त्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओ स्लो मोशनमध्ये दाखवणार आहे कशा प्रकारे हाताला झटका लावायचा आहे, कसा कोण्या पद्धतीने गोळा खाली हाणायचा आहे. ठीक आहे, चला तर बघूया. कर बघ.
हे बघा मित्रांनो, आपण कशा पद्धतीने हाताला झटका लागण्यासाठी गोळा खाली हाणलेला आहे, सर्वांनी बघितलं आहे. तर मित्रांनो, जेव्हा पण आपण गोळा खाली हाणणार त्यावेळेस आपला पूर्ण हात जे आहे ताकदीनं पूर्ण असं सरका झाला पाहिजेत, कारण की जेव्हा पण तुम्ही गोळा फेकसाल त्यावेळेस तुमचा हात वर सरळ जाईल, तेव्हा तुमच्या हाताला झटका असा जोरात लागेल आणि तुमचा गोळा आउट ऑफ जाण्यासाठी मदत होईल. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांचा पण गोळा आउट ऑफ जाईल. जय हिंद.